Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे महानगरपालिकेची आगामी निवडणूक ही शिवसेनेच्या दोन्ही गटांसाठी प्रतिष्ठेची लढत ठरणार आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर प्रथमच महापालिका निवडणुका होत असल्याने पक्षाची ताकद, संघटना आणि जनाधार यांची खरी परीक्षा या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. दोन्ही गटांकडून स्वबळ सिद्ध करण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. भाजपने युतीचा पर्याय जवळजवळ दुर्लक्षित केल्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला स्वबळावर निवडणूक लढवावी लागू शकते. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गट मनसे किंवा महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांसोबत आघाडी करून मैदानात उतरणार असल्याचे संकेत आहेत. शिंदे गटात पुणे महापालिका निवडणुकीची महत्त्वाची जबाबदारी काँग्रेसमधून शिवसेनेत दाखल झालेल्या माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्यावर सोपविण्यात आली आहे. तर ठाकरे गटाची बाजू मजबूत करण्याची जबाबदारी मनसेतून शिवसेनेत दाखल झालेल्या वसंत मोरे यांच्यावर असणार आहे. यंदा वसंत मोरे स्वतःसोबत आपल्या मुलालाही निवडणूक रिंगणात उतरवत आहेत. त्यामुळे वैयक्तिक आणि संघटनात्मक अशा दोन आघाड्यांवर त्यांना कसरत करावी लागणार आहे. एका बाजूला स्वतःची निवडणूक, दुसरीकडे मुलाची उमेदवारी आणि त्यासोबत संपूर्ण पुणे शहरातील शिवसेनेची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे. दरम्यान शिंदे गटाकडून पुण्यातील प्रचाराची सुरुवात कात्रज परिसरातून होणार असल्याची घोषणा मंत्री उदय सामंत यांनी केली. कात्रजमध्ये 35 कोटी रुपयांचा निधीचा GR देण्यासाठी मी आलो आहे. काही दिवसात एकनाथ शिंदे स्वतः नवले ब्रिज परिसराची पाहणी करणार आहेत. तसेच कात्रजमधील 35 कोटी रुपयांच्या कामांचे भूमिपूजनही त्यांच्या हस्ते होणार असून याचद्वारे आमच्या प्रचाराला सुरुवात होईल असं सामंत यांनी म्हटलंय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.